सिंगापूर शहर शिक्षण क्षेत्रात अग्रेसर आहे. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना सिंगापूरच्या धर्तीवर गुणवत्तापूर्ण, दर्जेदार व अत्याधुनिक तंत्रज्ञानासह शिक्षण देण्याबरोबर त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी शिक्षण विभागाच्या माध्यमातून सर्वांना सहभागी करून घेणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी केले. शिर्डी येथे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या उपस्थितीत शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून शैक्षणिक चर्चासत्र, सिंगापूर अभ्यास दौरा, समृद्ध अनुभव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला प्रधान सचिव रणजित सिंग देओल, शिक्षण आयुक्त राहुल रेखावर, एमपीएससीच्या सहसंचालक सरोज जगताप, बालभारतीचे संचालक कृष्णकुमार पाटील, प्रकल्प संचालक संजय यादव आदी अधिकारी व विविध जिल्ह्यातील शिक्षक बहुसंख्येने उपस्थित होते. सिंगापूरचा अभ्यास दौरा यशस्वीपणे पूर्ण करणाऱ्या अठ्ठेचाळीस शिक्षकांचे शिक्षण मंत्र्यांनी यावेळी अभिनंदन केले. यावेळी शिक्षकांनी शालेय शिक्षण मंत्र्यांच्या अभ्यास दौऱ्यात आलेल्या अनुभवांचे सादरीकरण ऐकून घेतले. श्री देओल म्हणाले, शिक्षकांनी सिंगापूरचा अभ्यासपूर्ण दौरा केलाय. महाराष्ट्राला शिक्षण क्षेत्रात अग्रेसर करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. तसेच विद्यार्थी नियमित शाळेत येण्यासाठी व त्यांची पटसंख्या वाढविण्यासाठी शिक्षकांनी प्रयत्न करावे. शिक्षण विभाग निपुण ॲप सारख्या विविध ॲपच्या माध्यमातून विविध सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील आहे. यावेळी सिंगापूर येथील शिक्षकांचा अभ्यास दौरा व विविध शाळांना भेटी दरम्यान विद्यार्थ्यांच्या व शिक्षकांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक घटकांचा सहा शिक्षकांच्या प्रत्येक गटाने सविस्तर माहिती सादरीकरणाद्वारे दिली आहे. तसेच शाळेत नाविन्यपूर्ण उपक्रम राबविलेल्या उपक्रमशील शिक्षकांनी मनोगत व्यक्त केलंय. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.